राहुल दादा सवडतकर आणि मी बक्षीस वितरणाची इथे सुरुवात करतो, पण तत्पूर्वी जोरदार नारा झाला पाहिजे. पंजाबी ग्रुपचा कोणता नारा आहे? आवाज नाही येत आहे. जो बोले सो निहाल. आवाज कमी झाला. पहिले बिग ब्रेकर्स यांना सूचना देतो की आपले जे 480 ते 500 जे आपले नंबर आहेत ते तुम्ही रेड ताबडतोब करून घ्या, कारण दोन भाग केलेले आहे, रेड हाऊस आणि ग्रीन हाऊस. चला आपण आता
चिखली शहरातील व्यापारी भानुदास टाकेफळे आणि समाधान भाऊ काकडे यांचं इथे आगमन झालेलं आहे. आयोजकांच्या वतीने मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
आता रेड हाऊसचं आपण इथे सुरुवात करूया प्रोत्साहनपर बक्षिसासाठी. प्रोत्साहनपर बक्षिसामधला आजचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी मधला पहिला क्रमांक आहे, पहिला क्रमांक 00335, 035 हाऊस. चला, मी माननीय जगदीश चौधरी आणि माननीय काकू यांना विनंती करतो की आपण या स्पर्धकाला बक्षीस द्यायचं आहे.
हा, रेडी समोर. ओके.
आणि संतोष भाऊ देशमुख यांना विनंती करतो की दुसरं प्रोत्साहनपर बक्षीस देण्यासाठी मी त्यांना आमंत्रित करतो. दुसरा प्रोत्साहनपर बक्षिसाचा क्रमांक आहे 054 4, 054. यानंतरचं बक्षीस वितरणासाठी मी भास्कर भाऊ चांदोरे आणि लिंबा बापू यांना विनंती करतो की त्यांनी बक्षिसासाठी यायचं आहे. आणि क्रमांक आहे
350.
350. चला, कुठे आहे? जोरदार टाळ्या.
आमंत्रित करतो मोहनभाऊ खंडेलवाल आणि दुकानदार साहेब यांना. आणि क्रमांक आहे
0 तर आपल्या ह्याच्यात नाहीये ना?
0 नाहीये, परंतु इथं पहिला क्रमांक 0 दिसतोय. 0
0 6 2
6 2 0 6 2 0 6 2.
2.
खूप सुंदर. चला, कृपया जोरदार पत्र आपण द्या. यानंतरचा बक्षीस वितरण करण्यासाठी मी आमचे मित्र जाकीरभाई यांना विनंती करतो, आपण तयार राहायचं आहे. आणि बाजार समितीचे संचालक माननीय भुतेकर भाऊ आणि जाकीरभाई यांना विनंती करतो की आपण ते बक्षीस देण्यासाठी यायचं आहे. आणि क्रमांक आहे,
पुढील नंबर सांगण्याआधी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अजून जोरात, आवाज नाही आलाय.
आणि पुढील क्रमांक आहे
0 8 3
3 0 8 3. यानंतरच बक्षीस वितरणासाठी मी गवारे काकू आणि गवारी वहिनी यांना आमंत्रित करतो. पुढील क्रमांक आहे
0 3 2
0 3 2 0 3 2.
0 3 2.
अतिशय सुंदर आणि छोटीशी चिमुकली आहे. खूप जोरदार टाळ्या यांच्यासाठी. 032.
खूपच गोड परफॉर्मर आहे.
खूप सुंदर असा कपूर आणि कालू सेठ गोलानी, पुरुषोत्तम बराड यांना आमंत्रित करतो. आणि पुढील क्रमांक आहे
0 तर आपल्या ह्याच्यात नाहीच आहे.
तरी पण इथे डबल 0 आहे मॅडम.
त्याच्यानंतर पुन्हा एक 0 आहे.
0 0 3
3 0 0 3.
चला, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. मदन भाऊ मैत्रे यांना सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी बक्षीस द्यायचं आहे. बक्षीस देण्यासाठी मी भारत सेठ मुलचंदानी व नीरज सेठ चौधरी यांना आमंत्रित करतो. आणि पुढील क्रमांक आहे 047 047.
0
भानुदास भाऊ ढाकेफळे आणि समाधान भाऊ काकडे यांना.
आणि पुढील नंबर आहे 0 3
पुढील क्रमांक आहे 1 0 3 1. यानंतरचा बक्षीस देण्यासाठी मी जायलाल काकू यांना आमंत्रित करतो की त्यांनी बक्षीस देण्यासाठी यायचं आहे. जायलाल काकू. क्रमांक आहे
क्रमांक आहे
5
4
4 5 4 5.
5
दाखोरे काकू आणि जायलाल काकू यांना विनंती की आपण दोघांनी यायचं आहे ते बक्षीस देण्यासाठी.
ज्ञानराज इंगळे, त्यानंतर अभिजित पाटील आणि रोहनदादा पाटील यांना आमंत्रित करतो आणि आपण मंचावर लवकर यायचं आहे. चला, रोशन पाटील. बक्षिसाचा 4 8 7 4 8 7.
8 7 4 8 7.
चला,
क्रमांक कोणता होता? 487. त्याच्यामध्ये अजून एक प्लस केला तर कोणता येणार? 488.
488. कृपया जोरदार टाळ्या. डाकोरे काकूंना विनंती की हे बक्षीस द्यायचं आहे. ग्रीन हाऊस मधली प्रोत्साहनपर बक्षीस आपण सुरू करूया. ग्रीन हाऊस मधला पहिला क्रमांक आहे मॅडम
पुढील 2
8
9.
2 8 9. मी प्राचीताई महाजन आणि सावजीताई यांना विनंती करतो की आपण हे बक्षीस न्यायचं आहे. मी रेखाताई देशमुख आणि भालेकरताई यांना दोघांना विनंती करतो की आपण पुढील बक्षीस देण्यासाठी यायचं आहे मंचावर. कृपया विनंती आहे, आपण यावं.
बक्षिसाचा क्रमांक आहे
बक्षिसाचा क्रमांक आहे
3 0 0 0
3 0 0 3 0 0. जास्त बक्षीस देत आहोत. कृपया जोरदार टाळ्या. प्रेक्षकामधून टाळ्याचा आवाज कमी होतोय आणि स्पर्धकामधून पण कमी होतोय. कृपया जोरदार टाळ्या. करतो
3 2 9 3 2 9.
2 9 3 2 9. चला,
हळू.
दोन्ही डॉक्टर साहेबांच्या हस्ते बक्षीस देत आहोत आपण आणि पवनभाऊ गवार यांनी बक्षीस देण्यासाठी यायचं. लवकर या स्टेजवर. चला लवकर, सुनील भाऊ चला.
9 5.
295. चला सुनील.
यानंतरचं बक्षीस देण्यासाठी मी आमंत्रित करतो भैया पाटील आणि सागर जासूदकर. क्रमांक आहे.
पुढील क्रमांक आहे.
चला भैया, लवकर चला, चला लवकर चला.
276.
276. चला, कृपया जोरदार. यानंतरचं बक्षीस देण्यासाठी मी रोहन पाटील आणि रोशन पाटील यांना आमंत्रित करतो आणि क्रमांक
पुढील क्रमांक आहे 374. 374.
374.
चला लवकर.
चला फास्ट फास्ट.
374.
रोहन पाटील आणि रोशन पाटील यांना विनंती की आपण हे बक्षीस द्यायचं आहे ना, की आपण समोर यायचं आहे आणि ते बक्षीस द्यायचं आहे. अश्विन जाधव.
317. 317.
317. अश्विन जाधव, मोहित गोवे आणि सोनी पत्रोर या तिघांनी बक्षीस द्यायचं आहे. 317
7.
7. साठी मी आमंत्रित करतो माननीय श्रीकांत भाऊ बोंद्रे आणि मोहन खंडेलवाल यांना.
405. 405.
405. 05.
सर्वच परफॉर्मरनी खूप छान परफॉर्मन्स केला आहे.
यानंतर बक्षीस देण्यासाठी मी आमंत्रित करतो माननीय गणेश भाऊ जाधव हातनी यांना आमंत्रित करतो की आपण हे बक्षीस द्यायचं आहे. आणि क्रमांक आहे मॅडम 3 1 0.
3 1 0. 3 1 0.
310. बक्षीस देण्यासाठी मी आमंत्रित करतो शिरीष भुतेकर आणि अक्षय कुलसुंदर यांना की त्यांनी मंचावर यायचं आहे. अक्षय कुलसुंदर आणि शिरीष भुतेकर लवकर या.
251.
251.
251.
प्रेक्षकामधून बोलवलेला आहे, प्रेक्षकामधून आलेल्या आपल्या चौऱ्या आजी त्यांच्या हाताने बक्षीस देत आहोत आपण.
Mahakali group 251.
चला, क्रमांक आहे मॅडम
326.
326.
326.
यानंतरच बक्षीस देण्यासाठी मी माननीय सचिन भाऊ शेटे आणि जय बक्षीस करतो आणि बक्षिसाचा क्रमांक आहे 3 4 3 3 4 3 3 4 3.
3 4 3 3 4 3.
आणि पुढील क्रमांक आहे 3 2 3 3 2 3
3 2 3 3 2 3 बक्षीस मिळत आहे. यानंतरच बक्षीस देण्यासाठी मी आमंत्रित करतो बबलू भाई, आपण यायचं बक्षीस देण्यासाठी वरती या लवकर. आणि
पुढील क्रमांक आहे, पुढील क्रमांक आहे 1 1 5.
जाकीर भाई. 1 1 5. कैलास जंगले हे धडाडीचे कार्यकर्ते सर्वांचे आणि दिवसभराचं सगळं काम सांभाळून कृपया जोरदार या दोन कार्यकर्त्यांसाठी, खरोखर आमचं खूप मेहनतीनं तिथे गरब्याचं सगळं आयोजन ते सांभाळतात त्यांच्या हस्ते.
हॅलो, त्याचा सोशल मीडियाचा सर्व भार सांभाळून इथे गेल्या 3 दिवसापासून ज्या पद्धतीनं गरब्यात तो मेहनत घेतोय त्याचं सुद्धा मी आयोजकांच्या वतीने कैलासचं मी इथं खूप खूप आभार मानतो.
आणि क्रमांक आहे मॅडम 1
1 2
2 1 2 2.
2
आशिष भाऊ थोरात आणि कैलास जंगले देण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो व्यंकटेश लिंडे आणि मोहित यांना, व्यंकटेश बोंद्रे आणि मोहित. आणि क्रमांक आहे मॅडम
1 1 8
118. देण्यासाठी मी पवनभाऊ गवारे आणि कालू गोलानी यांना आमंत्रित करतो. यानंतरचा बक्षिसाचा क्रमांक आहे मॅडम
1 2
1 2 9 1 2 9
9 1 2 9.
करतो आमच्या युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष माननीय रिकीदादा काकडे यांना. ठीक. आणि शर्मा महाराज यांना सुद्धा विनंती की आपण या बक्षिसासाठी समोर यायचं आहे.
माता SB ग्रुपला प्रसन्न झाली आहे.
तेच म्हणतो मॅडम की सर्वांना बक्षीस मिळाले पाहिजेत, जास्तीत जास्त बक्षीस मिळाले पाहिजेत, म्हणून दररोजची 40 ते 45 किमान बक्षीस इथे वाटप होत आहे. पहिला गरबा असा असेल की निश्चितच सर्व स्पर्धकांना बक्षीस मिळतील. दुसरं वर्ष आहे गरब्याचं आयोजित केलेलं आणि अतिशय सुंदर असं आयोजन गरबा समितीच्या वतीने माननीय राहुल भाऊ बोंद्रे आणि कुणाल दादा बोंद्रे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित हे आयोजन.
आपल्याला भाऊंनी चिखली गरबा महोत्सवातर्फे खूप सारे बक्षीस आयोजित करून दिले आहे. फक्त त्यासाठी आपल्याला आपल्या गरबाचे छान छान नखरे दाखवायचे, खूप छान गरबा करायचा आहे आणि आपल्या हक्काचे बक्षीस घेऊन जायचे आहेत. 1 2 0 1 2 0.
1 2 0.
चालेल. भास्कर मामा चांदोरे व भारत मूलचंदानी यांना यानंतरचं बक्षीस देण्यासाठी आपण तयार राहायचं आहे. आणि क्रमांक आहे मॅडम
469.
469. ज्यांचं बक्षीस त्यांच्याजवळ सुपूर्द करा. बक्षीस आहे.
डॉक्टर
त्या नंबरची आपल्याजवळ एक नोट पण असते. गेस करू शकाल?
खूप मोठी. 500, 500. चला संतोष दादा. आणि आजच्या दिवशीचं प्रोत्साहनपरचं सगळ्यात शेवटचं बक्षीस, हे बक्षीस देण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो राहुल दादा सवडतकर आणि जयदादा बोंद्रे, दोघ जण ते बक्षीस देतील. आणि बक्षिसाचा हा शेवटचा क्रमांक आहे 4 9 8 4 9 8.
4 9 8
दिल्यानंतर आपण आता महत्वाच्या जे विनर्स आहे त्या विनर्सना बक्षीस देण्यासाठी आपण आता अनाउन्समेंट करूया. तर सर्वात प्रथम आपण अनाऊन्स करूया ग्रीन रेड हाऊस रेड मध्ये विनरचं सर्वात मोठं आणि आजचं पहिलं बक्षीस जात आहे ते क्रमांक 064
064.
महत्वाचं बक्षीस. आणि दुसरं महत्वाचं बक्षीस आहे, क्रमांक आहे
0 6
1 6 1 0 6 1. अरे आणि क्रमांक आहे 0
आणि पुढील क्रमांक आहे 0 2 2
2 0 22. चला बढिया.
आहे
इथे तीन बक्षीस झालेले आहे. यानंतर ग्रीन विनर मधला पहिलं बक्षीस आजचं क्रमांक येतोय 373.
3 7 3 3.
सुंदर असं त्यांनी संदेश दिलाय.
आणि हा संदेश फक्त त्यांनी नाही दिलाय, तर प्रत्येक महिलांच्या मनातला हा संदेश आहे दादा.
प्रत्येक महिलांच्या मनातला संदेश आहे आणि महिला आपल्या भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण कसं वागावं कसं नाही यांच्यासाठी हा संदेश दिलाय.
आणि संदेश हा खूप महत्वपूर्ण आहे. जे काही आजच्या जगामध्ये आपण ऐकतोय त्यावर हा संदेश आहे आणि खूप अप्रतिम संदेश असा यांनी दिलेला आहे.
तेजस्विनी वसंत राठोड असं या मुलीचं नाव आहे. कृपया जोरदार टाळ्या आपण त्यांच्यासाठी देऊया की सगळ्या महिलांनी त्यांचा सन्मान करावा असा हा खरं संदेश त्यांनी दिलाय.
पण सर्वांनी टाळ्या वाजवाय.
कुणाल सोबत फोटो काढायचा त्यांना. यानंतरचं बक्षीस आहे क्रमांक
3 2 2
3 2 2 3 2 2.
3.
बक्षीस आहे 1 5 2 1 5 2.
5 2
सुषमा झगरे आणि संजनाताई खरात यांना हे बक्षीस देण्यासाठी आमंत्रित करतो.
यानंतरचं क्रमांक आहे
1 3 9 1 3 9.
अतिशय सुंदर असा महाराष्ट्रीयन लुक आहे मंजिरी मॅडम हा. आणि हे बक्षीस देण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो माननीय राहुल भाऊ, त्यानंतर अतरुद्दीन काजी साहेब, हेमूसेठ सुसाटिया, कुणाल भाऊ बोंद्रे आणि मंचावर उपस्थित सर्वांनी आता हे दोनच बक्षीस राहिलेले आहेत, सर्वांनी मिळून हे बक्षीस द्यायचे आहे. चौधरी, ॲडव्होकेट जावेद चौधरी कृपया मंचावर आहे. डॉक्टर लहाने साहेब, चला शेवटचं बक्षीस आहे, चला लवकर, चला जावेद साहेब. रिकी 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 काकडे, रिकी मोहर, अश्विन, चला दोन बक्षीस आहे सगळे शेवटचे आता. तर दुसरे माननीय राहुल भाऊ बोंद्रे आणि कुणाल भाऊ बोंद्रे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित आणि हे दुसरे वर्ष आणि या वर्षीचं विनरचं या सेकंड दिवसाचं बक्षीस शेवटचं आणि क्रमांक आहे 4 6.
4 6 सांगायचं आहे.
चला गेस उद्या सांगायचा, चला उद्या, चला जोरदार नारा उद्या एकदा. बोल अंबा भवानी की. हा, आवाज चला 4
6 1 4 6 1.
चला साऱ्या शुभेच्छा मॅडम. चला समोर आपण आता आपल्या हाताने पण बक्षीस देऊ मॅडम आपण एखादा. हे सगळे देत आहे आता तर.
नक्कीच.
हा रेडी, समोर सर, समोर एक सेकंड.
चला जोरदार जोरात आवाज येतोय पवन एकदा. Happy birthday to you, happy birthday to you dear Rudransh.